प्राणघातक शस्त्रे बाळगणारा इसम जेरबंद, गुन्हेशाखा युनिट क्रमांक एकची प्रभावी कारवाई. नाशिक शहरात प्राणघातक शस्त्रे बाळगणाऱ्या व दहशत माजवणाऱ्या इसमांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिल्या होत्या. त्यानुसार माननीय पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकनं विशेष कारवाई करत एका इसमास जेरबंद केला आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अंमलदारांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की किरण हरिश्चंद्र शिंदे, वयवर्ष एकतीस, राहणार शिंदे गल्ली, संभाजी चौक, म्हसरूळ, नाशिक हा दोन लोखंडी तलवारी बाळगून परिसरात दहशत माजवत आहे. मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी तातडीनं पथक तयार करून कारवाईचे आदेश दिले. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकानं नमूद ठिकाणी सापळा रचून किरण शिंदे याला ताब्यात घेतलाय. त्याच्याकडून सुमारे दोन हजार रुपये किमतीच्या दोन लोखंडी तलवारी जप्त करण्यात आलेल्या आहेत. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस पुढील कारवाईसाठी म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या पथकानं यशस्वीरित्या पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.